मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे, आंधळं उरावर घ्या आणि भवताली बघा. मित्रांनो, काही जणांना हे शब्द तिखट वाटतील, परंतु माझा राजा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेव्हा एक मंत्री अशा पद्धतीचं उद्गार काढतो, माझ्या राजाचा अपमान होत असताना मुख्यमंत्री खाली मान घालून गप्प बसतो, त्यावेळीस मनाला होणाऱ्या वेदना या प्रचंड प्रचंड असतात. मित्रांनो, मी सकाळी व्हिडिओ बनवला की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर बौद्ध समाज चालला आणि त्या समाजाची प्रगती झाली. अर्थात ती प्रगती बौद्धिक प्रगती मला म्हणायचं होतं. बौद्धिक प्रगती होणं खूप महत्त्वाचं आहे. आर्थिक विकास हा टप्प्याटप्प्याने होत असतो. बौद्धिकदृष्ट्या सुदृढ होणं गरजेचं आहे आणि मराठा समाज यामध्ये कुठंतरी कमी पडत आहे. आणि मित्रांनो, ही अत्यंत एक गंभीर गोष्ट आहे. मराठा समाजाने केवळ आरक्षणाचा लढा लढून उपयोग नाही. आरक्षणाचा लढा तर महत्त्वाचा आहे, परंतु मित्रांनो, जोपर्यंत तुमची बौद्धिक प्रगती होत नाही, कारण बौद्ध समाजाची प्रगती केवळ आरक्षणामुळे झालेली नाही. जर केवळ आरक्षणामुळे जर प्रगती झाली असती तर मित्रांनो, अनेक अनुसूचित जातीच्या लोकांना सुद्धा तितकंच आरक्षण आहे जितकं बौद्ध समाजातील लोकांना आहे. त्या समाजाची प्रगती का झाली नाही याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुमची बौद्धिक प्रगती होत नाही, जोपर्यंत तुम्ही कर्मकांडातून, अंधश्रद्धेतून, चमत्कारातून मुक्त होणार नाही, जोपर्यंत तुम्ही या वैदिक गुलामगिरीतून, ब्राह्मणी व्यवस्थेतून मुक्त होणार नाही, तोपर्यंत मित्रांनो तुमची मुक्तता होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला यश प्राप्त होणार नाही, तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धर्मावर प्रहार केले त्यावेळेस हिंदू धर्माबद्दल बोललं, ब्राह्मणी धर्माबद्दल बोललं, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही मराठा समाजावर किंवा अन्य ओबीसी समाजातील एखाद्या जातीवर बोललं नाही. कारण ही धर्माची जी शोषण करणारी जी व्यवस्था आहे ती केवळ आणि केवळ उच्चवर्णीयांच्या हातामध्ये आहे. मराठा समाज किंवा ओबीसी मधील इतर समाज जे आहेत ते जरी संख्येने जास्त असले किंवा ते गावगाड्यामध्ये राहणारे धनगर, माळी, कुणबी, मराठा हे जरी गावगाड्यामध्ये राहणारे समाज असले तरी सुद्धा मित्रांनो, यांचा मेंदूमध्ये जे सॉफ्टवेअर भरलेलं आहे हे गुलामीचं सॉफ्टवेअर भरलेलं आहे आणि त्यामुळेच महात्मा फुलेंना गुलामगिरी हे पुस्तक लिहावं लागलं. त्यामुळेच महात्मा फुलेंना ब्राह्मणांचं कसब हे पुस्तक लिहावं लागलं. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा चिकित्सा करताना याच अंगाने चिकित्सा केलेली आहे. ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांचं साहित्य वाचलेलं आहे त्यांच्या ही गोष्ट लक्षात येईल. मित्रांनो, या अनुषंगाने विवेचन करताना मी सकाळी एक व्हिडिओ बनवला आणि आता दिपक केसरकर यांचं एक स्टेटमेंट आलं आणि ते आल्यानंतर मित्रांनो असं वाटलं की त्याबद्दल 2 मिनिटात का होईना बोललं पाहिजे. माझी जी भावना आहे तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे. दीपक केसरकर कोण आहे मला माहीत नाही, तो आमच्या भागातला नाही, परंतु मित्रांनो हा प्युअर येडा माल आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे प्रमुख आहेत, प्रथम नागरिक आहेत, म्हणून तितका थोडाफार आदर आहे. परंतु एकनाथ शिंदेपेक्षा Chhatrapati Shivaji Maharaj आमच्यासाठी कितीतरी मोठे आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस महागल्दी त्यावर एक व्हिडिओ मी बनवला होता, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत होता त्यावेळेस एकनाथ शिंदे खाली मान घालून गप्प बसले होते. म्हणजे एकनाथ शिंदे केवळ नावाला मराठा जरी असले तरी मित्रांनो काय उपयोग आहे, कारण त्यांच्या डोक्यामध्ये जे सॉफ्टवेअर भरलेलं आहे ते मनुवादी सॉफ्टवेअर भरलेलं आहे. म्हणजे केवळ जातीने रक्ताने मराठा असून उपयोग नाही. अगदी तीच हालत दीपक केसरकर यांची आहे. हा दीपक केसरकर काय म्हटला ते शेवटी तुम्हाला टाकतो. हा म्हणतो वाईटातून चांगलं घडतं. इतक्या निर्लज्जपणे एखादा माणूस या महाराष्ट्रामध्ये राहणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा गोष्टीबद्दल बोलत असेल. मित्रांनो, ज्या आपटेने हा पुतळा बनवला, छत्रपती शिवाजी महाराजांची जी बॉडी लँग्वेज आहे, जी शरीर रचना आहे आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यांचं शरीर सौष्ठव सगळ्यांना माहीत आहे. आणि मित्रांनो, त्यांच्या बॉडीचा फिटनेस आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यांचं चित्र उपलब्ध आहे तत्कालीन मीर कासिम यांनी काढलेलं. आणि मित्रांनो, असं असताना सुद्धा त्या आपटेनी, जयदीप आपटेनी जो पुतळा बनवला अगदी बेढप बनवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा सुद्धा बिघडवण्याचं काम त्याने केलेलं आहे. म्हणजे मुद्दामहून थोडा विद्रूप पुतळा तो बनवला आणि त्यामध्ये सुद्धा जो भ्रष्टाचार झाला त्यामध्ये खूप मोठी साखळी आहे. भ्रष्टाचार म्हणजे आता शिष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे मित्रांनो, भ्रष्टाचाराबद्दल न बोललेलं बरं. तुम्हाला सर्वांना सगळं माहीत आहे. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार उकळून पेलेला आहात. म्हणजे म्हणण्याचा अर्थ तुम्हाला सर्वांना सर्व काही माहीत आहे. मित्रांनो, सांगण्याची गोष्ट आहे की अशा लबाडांना, अशा ढोंगींना जर आपण नेते म्हणून जर यांना डोक्यावर बसवत असू आणि डोक्यावर बसल्यानंतर हे जर आमच्या डोक्यावर मुतण्याचं काम जर करत असतील तर किती दिवस यांचा मूत प्यायचा हे लक्षात घ्या. दीपक केसरकर सारखे नेते जर आमच्या डोक्यावर बसून जर मुतत असतील तर किती दिवस मूत प्यायचा हे लक्षात घ्या बांधवांनो. हे आव्हान केवळ एका मराठा समाजाला नाही, संपूर्ण समाजाला आहे मित्रांनो, सर्व जाती धर्माला आहे. प्रत्येक जणांनी आपल्या जातीचा नेता म्हणणं बंद करा आणि सर्वसामान्यांच्या सोबत उभा राहा. मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सोबत उभा राहा, जरांगे पाटलांसोबत उभा राहा, सामान्य माणसासोबत उभा राहा, तरच तुम्हाला भवितव्य आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.